आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. बळवंत कॉलेजची यशस्वी परंपरा कायम. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. बळवंत कॉलेजची यशस्वी परंपरा कायम. HSC board परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून बळवंत कॉलेज कला, वाणिज्य, विज्ञान आणि व्होकेशनल विभागातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. विज्ञान विभाग 98.62, वाणिज्य विभाग 93.16, कला विभाग 76.15 आणि व्होकेशनल विभागाचा निकाल 100% लागला असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी केले. विज्ञान विभागात प्रथम सौरभ हसबे 88.50, द्वितीय कुमारी प्राजक्ता शिंदे 85.33, तृतीय अनिरुद्ध कुंभार 82.50. तसेच वाणिज्य शाखेत प्रथम कुमारी सीमा शिंदे 84, द्वितीय कुमारी पायल जाधव 82.50, तृतीय शीतल झाडे 78.17 व प्रणव चव्हाण 78.17. कला शाखा प्रथम गौरी गायकवाड 77.67, द्वितीय शिवानी जावीर 70, तृतीय सानिका गुजले 65.33, तर व्होकेशनल विभागात सानिया नदाफ 72% मिळून प्रथम क्रमांक पटकविला. यशस्वी विद्यार्थ्यांचे उपप्राचार्य श्री विष्णू मस्के, पर्यवेक्षक श्री सर्जेराव सावंत, SP Patil, परीक्षा विभाग प्रमुख श्री संताजी सावंत, श्री रामचंद्र मुजमुले व सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. त्याचबरोबर इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रिया चालू झाली असून 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित करावा असे आवाहनही उपप्राचार्य यांनी केले आहे. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.